असं नाही, पण आईला कळलं तर गडबड होईल ना.
ती काय करते? तिला जाऊनच विचारते बस.
काय?
तुमचा हा लाडका घोडा गंग्या मला एकदम पसंत आहे, त्याच्याशी मी लगीन करणार आहे.
लगीन करता येणार नाही.
का?
मला देवाला सोडलाय.
मग ते एकदम बरं झालं. सोडलेल्या माणसावर कुणाचा बी हक्क चालू शकतो, आणि आता तर मी तुला सोडणार नाही, असा घट्ट धरून ठेवणार आहे बस. चुप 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 चुप.
ए, ठहरू ठहरू, अरे गडगड के गडगड के किधर जाता है? क्या फिर ठहरा?
अरे पण मी तुला लगीन करायला नग म्हटलं होय? खुशाल कर, पण पोरगी चांगली बघ.
वैसी पोरगी चांगलीच आहे चाची.
म्हणजे कुठं जमानाच वाटत कंची.
हा.